तर फ्रेंड्स बघू शकता की फक्त आपण 2 इंचाचं जे शोल्डर आहे तर ते ठेवलेलं आहे आणि विदाऊट not शिवायसुद्धा आपलं हे जे शोल्डर आहे एकदम परफेक्ट बसलेलं आहे. बॅक साईडला सुद्धा आर्म होलमध्ये कोणत्याही प्रकारचा फुगा किंवा प्लेट जे आहे तर ते अजिबात पडलेलं नाहीत. एकदम परफेक्ट पद्धतीने आपण हे जे ब्लाऊज आहे कटिंग करणार आहोत. आता बरेच जे असे कस्टमर आहेत त्यांना जी शोल्डरची पट्टी आहे तर ती कमी हवी असते, तर ते ब्लाऊज जे आहे आपण कसं कटिंग करायचं किंवा त्याची जी मेजरमेंट आहे तर ती कशी टाकायची तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. आता आपण सगळ्यात आधी इथं पेपर कटिंग करणार आहोत. आता जितकी आपली ही जी मेजरमेंट आहे तर ते आपण इथं घ्यायचे आहेत. आता हे जे मेजरमेंट आहे ते 36 साईजचं katori blouse मी इथं दाखवणार आहे. तर मला बरेच कमेंट येत होते की तुम्ही फक्त मोठ्या साईज दाखवता किंवा छोट्या साईज दाखवता, तर 34 आणि 36 ज्या साईज आहेत तर त्या माझ्या चॅनलवरती फार कमी व्हिडिओ आहेत. सो आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे 36 साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग जे आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तेही एकदम जी शोल्डरची आपली पट्टी आहे तर ती 2 इंचाची कशी कट करायची तर ते बघणार आहोत. आता इथं बघू शकता की कस्टमरचं जे ब्लाऊजची उंची होती तर ती 13 इंच होती, प्लस मी 1 इंच यामध्ये मार्जिन ॲड केलं. त्याच्यानंतर जी पूर्ण उंची आहे तर ती मला थोडीशी कमी वाटली, त्याच्यामुळे मी काय केलं इथं अर्धा इंच परत जे उंची आपली आहे ब्लाऊजची तर ती वाढवली आहे, म्हणजे 13.5 इंच आपली प्रॉपर उंची आपली तयार होते. तर त्याच्यामध्ये आपण 1 इंच मार्जिन ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला लॉंग ब्लाऊज घालायला आवडत असतील तर तुम्ही 14 इंच घेऊ शकता, 36 साईजला एकदम परफेक्ट बसते. आता इथे शोल्डर बघू शकता की मी शोल्डर घेतलेला आहे 36 साईजसाठी 5.5 शोल्डर घेतलेला आहे, मुंडा मी 6 इंच घेतलेला आहे. तर 34 पासून पुढे जे आपण माप घेतो तर त्याला जे शोल्डर आहे आपण 5.5 घेतो आणि मुंडा 6 घेतो. त्याच्यानंतर प्रॉपर आपलं माप इथे घ्यायचं आहे. 9 इंच मी छातीचं माप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जे कमरेचं माप आहे तर ते आपलं येतं 8 इंच, तर कमर मी 8 इंच घेतलेले आहे. तर तुमची जर कंबर लहान असेल तर 7.5 किंवा 7 तुम्ही घेऊ शकता. प्लस त्याच्यामध्ये 2 इंच आपल्याला मार्जिन जे आहे ॲड करावं लागतं छाती आणि कमरेमध्ये सुद्धा. आता मी कमर जी आहे तर ती 8 प्लस 2 इंच 10 घेतलेले आहे. छाती 9 इंच घेतलेले आहे. छातीमध्ये सुद्धा आपण 2 इंच जे मार्जिन आहे तर ते ॲड करून घ्यायचं. त्याच्यानंतर दाखवल्याप्रमाणे आपण छाती आणि कमर जी आहे तर ती जोडून घ्यायची. तर आता हे बघू शकता. त्याच्यानंतर फ्रंट मुंड्याचा शेप जो आहे आपल्याला द्यायचा आहे 1 इंचावरती. बॅक मुंड्याचा शेप जो आहे आपल्याला द्यायचा आहे 1.5 इंचावरती. तर हे बघा, तर अशा पद्धतीने आपण फ्रंट आणि बॅक मुंड्याला जो आहे शेप दिलेला आहे. आता जी गळ्याची रुंदी आहे तर इथं बघू शकता की कस्टमरला जे आहे गळा एकदम पुढे आणि मागे पसरट हवा होता, त्यामुळे मी इथं 2.5 इंच घेतलेले आहे. पण जर तुम्हाला जास्त वाईट गळा घालायला आवडत नसेल, पसरट गळा जर तुम्हाला घालायला आवडत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे की जी गळाची रुंदी आहे तर ती 2.25 इंचच ठेवायची आहे आणि अर्धा इंच तुम्ही शोल्डर कमी करायचा आहे. आता मी तर गळ्याची रुंदी काय केली होती, 2.5 इंच घेतली होती आणि त्यामुळे मी 0.25 इंचच फक्त शोल्डर कमी केलेला आहे. पण जर तुम्हाला गळ्याची रुंदी जास्त नको असेल तर तुम्ही गळ्याची रुंदी 2.25 इंचच ठेवली असेल तर जे शोल्डर आहे तर ते आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे. तर हे प्रत्येक साईजला आहे, लहान साईजला सुद्धा हीच मेथड आहे, मोठ्या साईजला सुद्धा हीच मेथड आहे. जर तुम्हाला शोल्डरची पट्टी कमी हवी असेल तर फक्त आपल्याला काय करायचं आहे की अर्धा इंच शोल्डर आपल्याला कमी करायचं आहे. आता पुढचा जो गळा आहे मी तो 6 इंच घेतलेला आहे. जर तुम्हाला पसरट पुढे गळा घालायला आवडत असेल तर तुम्ही सेम हेच मेजरमेंट ठेवू शकता. जर पुढं पसरट गळा जास्त नको असेल तर तुम्ही गळ्याची रुंदी 2.25 इंच ठेवा आणि जे शोल्डर आहे तर ते तुम्ही काय करायचं आहे की अर्धा इंच शोल्डर कमी करायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला इथं दाखवलेलं आहे मार्किंग करून. आता जी क्रॉस पट्टी आहे तर ती क्रॉस पट्टी आपल्याला घ्यायची आहे 2.5 आणि 2 इंच. तर हे बघा, क्रॉस पट्टी मी 2.5 आणि 2 इंच घेतली. त्याच्यानंतर थोडासा कर्व शेप मी क्रॉस पट्टीला घेतलेला आहे. आता जी कटोरी आहे तर ते आपण टाकणार आहोत 5.5ची. तर 36 साईजला कटोरी जी आहे 5.5 एकदम परफेक्ट बसते. आता एक स्ट्रेट इथं लाईन मी मार्किंग केली. त्याच्यानंतर गळ्याच्या खालून वरती आपण 1 इंच घेतलेला आहे आणि क्रॉसमध्ये आपण अशी एक लाईन इथं मार्किंग करून घ्यायची. आता कटोरीसुद्धा आपण एक प्रॉपर असा शेप जो आहे तो दिलेला आहे. गळ्यालासुद्धा आपण गोल राऊंड असा शेप द्यायचा आहे. तर आता हे बघू शकता आपण अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे पहिल्यांदा पेपर. तर बॅक पार्ट आपण कट करून घ्यायचा आहे, सॉरी बॅक आर्महोलचा जो शेप आहे तर तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तर परत एकदा मी फ्रेंड्स तुम्हाला सांगते की जर तुम्हाला शोल्डरची पट्टी कमी हवी असेल तर अर्धा इंच फक्त आपल्याला शोल्डर कमी करायचं आहे. जितकं पण तुम्ही तुमचं शोल्डरचं माप घेत असाल त्याच्यामध्ये फक्त तुम्ही अर्धा इंच जे शोल्डर आहे तर ते कमी करायचं आहे. तर एकदम परफेक्ट बसतात ब्लाऊज, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता हे बघा, आपला जो फ्रंट आणि बॅक जो आहे आपण सेपरेट कट केलेला आहे. आता मी फ्रंट मुंड्याचा सुद्धा इथे शेप कट केला, त्याच्यानंतर क्रॉस पट्टी आणि त्याच्यानंतर आपण कटोरी कट करणार आहोत. आता आपण हे अस्तरवरती कटिंग करून घ्यायचं. तर आता बॅक पार्टमध्ये आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा जे मार्जिन आहे तर ते वाढवायचं नाही, जसं आपला पेपर आहे तसाच ठेवून त्याच्यावरती आपण मार्किंग करून हे कट करायचं.
तर हा बॅक पार्ट आपण कट केलेला आहे. त्याच्यानंतर बाकीचे जे आपले सगळे पार्ट्स आहेत फ्रंटचे तर ते ठेवून कट करायचे आहेत आणि आपण डायरेक्ट अस्तरवरती आपलं जे कटोरी आहे तर ती वाढवणार आहोत. आता मुंडसुद्धा आपण कट केलेला आहे. त्याच्यानंतर क्रॉसमध्येच आपल्याला कटोरी जी आहे तर ती ठेवायची आहे. अस्तरवरती कधीही आपण जर कटोरी वाढवत असेल तर ती क्रॉसमध्येच आपल्याला कटोरी जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण कटोरीच्या दोन्ही साईडला टक्स जे आहे ते दीड दीड इंच घ्यायचं आहे आणि कटोरीच्या बॉटमला आपण 0.75 इंच इथे घेतलेला आहे. तर मोठ्या साईजला मी 0.75 इंच घेतो, लहान साईजला मी अर्धा इंच घेतो. तर हे बघू शकता 0.75 इंच घेऊन कटोरीला जो आहे मी अशा पद्धतीने जो आहे आपण वाढवून घेतलेला आहे डायरेक्ट अस्तरवरती. आणि बघू शकता की दोन्ही साईडने आपली स्ट्रेच होते, म्हणजे ही आडवीसुद्धा स्ट्रेच होते आणि उभीसुद्धा स्ट्रेच होते. जर तुमची कटोरी अशी आली तरच ती व्यवस्थित बसते अंगामध्ये, नसेल तर ती चपटी बसते कटोरी. आता इथं क्रॉसपट्टी आपण काढून घ्यायची आहे. तर मी अस्तर जे आहे माझं थोडंसं एक्स्ट्रा होतं, सो मी इथं क्रॉसपट्टी जी आहे डबल काढलेली आहे. वरती मी अर्धा इंच घेतलेला आहे, साईडला मी 0.75 इंच किंवा अर्धा इंचसुद्धा घेऊ शकता, क्रॉसपट्टी कमी पडू नये यासाठी. आता आपलं अस्तरवरती जे कटिंग आहे तर ते झालेलं आहे. तर आपण मेन कापडावरती हे सगळे जे पार्ट्स आहेत ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण मेन आपलं जे कापड आहे तर ते कट करून घ्यायचं. स्लीवचं कटिंग मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाही, कारण स्लीवचे माझे बरेच असे सेपरेट पर्सनल व्हिडिओ आहेत जे एकदम सविस्तर मी त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे की बाहीचा जो शेप आहे कसा काढायचा किंवा बाही कशी कट करायची, तर ते तुम्ही बघून कट करू शकता. तर आपल्याला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळी आपण मेन कापडावरती आपण अस्तरची जी कटोरी आहे ती ठेवतो तर ते मेन कापडावरती सुद्धा ते आपल्याला क्रॉसमध्येच ठेवून कट करायचे असते, तरच व्यवस्थित बसते. आणि हे बघू शकता या शिल्लक राहिलेल्या कपड्यामध्ये मी काढणार आहे स्लीव्ज. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंट करू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. तर आता बॅकचा जो आपला गळा आहे तर तो इथं आपण कट करून घ्यायचा. जसं आपण 2.5 इंच फ्रंटला गळा रुंदी घेतली होती तशीच आपण बॅकला सुद्धा 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. त्याच्यानंतर 10.5 इंचाचा जो बॅक नेक आहे मी इथं कट केलेला आहे, बघू शकता. तर फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.